नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी राजश्री पोहेकर आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. 11वा आंतरराष्ट्रीय योग दिवस आंध्र प्रदेशात विशाखापट्टणम इथं पंतप्रधानांच्या उपस्थितीत मुख्य समारंभाचं आयोजन. पुण्यात भव्य वारकरी भक्तियोग उपक्रम तर मराठवाड्यात सर्वत्र योगाभ्यासाची जय्यत तयारी. नाफेड शेतमालाची थेट शेतकऱ्यांकडून खरेदी करणार, केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह यांची घोषणा. आणि इंग्लंडविरुद्ध पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्याच्या पहिल्या दिवशी भारताच्या 3 बाद 359 धावा. आता सविस्तर बातम्या. 11वा आंतरराष्ट्रीय योग दिवस आज साजरा होत आहे. आजच्या योग दिनाची संकल्पना एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग अशी आहे. आयुष मंत्रालयानं आज आंध्र प्रदेशात विशाखापट्टणम इथं आयोजित केलेल्या योग दिनाच्या मुख्य समारंभात पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी होत आहेत. सांस्कृतिक मंत्रालयाच्या वतीनं देशभरातल्या 100 पर्यटन स्थळांवर योग दिन साजरा करण्यात येत आहे. या विशाल योगसंगम कार्यक्रमासाठी देशविदेशातून 10 लाखांहून अधिक योग अभ्यासकांनी नोंदणी केली आहे. केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी योग ही एक जीवनशैली असून योगाभ्यासाचा दैनंदिन जीवनात समावेश करण्याचं आवाहन केलं आहे.
योगाला आपल्या जीवनाचा हिस्सा बनवा. आपल्या कुटुंबासोबत, समाजासोबत योगाचा आनंद घ्या आणि पंतप्रधानाच्या फिट इंडिया आणि निरोगी भारत या संकल्पनाला साकार करूया. चला, योगाच्या या यात्रेत सहभागी होऊन निरोगी आणि सशक्त भारत घडूया.
मुंबईत मंत्रालयातील त्रिमूर्ती प्रांगणात काल इन्स्टिट्यूट ऑफ योगाच्या सहयोगाने योगासनांची प्रात्यक्षिकं घेण्यात आली. तर पुण्यात राज्य सरकारच्या पुढाकाराने भव्य वारकरी भक्तियोग उपक्रम आयोजित करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत होणाऱ्या या उपक्रमात विद्यार्थी आणि योग अभ्यासकांसह वारकरीही योग साधना करणार आहेत. नाशिक इथं महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठानं भव्य योग शिबिराचं आयोजन केलं आहे. योग दिनानिमित्त मराठवाड्यात आयोजित कार्यक्रमांबाबत माहिती देणारा हा वृत्तांत.
छत्रपती संभाजीनगर इथं योग दिनाचा जिल्हास्तरीय कार्यक्रम बीबी का मकबरा परिसरात होणार आहे. जिल्हा क्रीडाधिकारी बाजीराव देसाई यांनी योग अभ्यासकांसह नागरिकांना या कार्यक्रमात सहभागी होण्याचं आवाहन केलं.
पुरातत्व विभाग आणि जिल्हा क्रीडा कार्यालय, त्याच पद्धतीने जिल्हा प्रशासन यांच्या वतीने सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. या कार्यक्रमासाठी सर्व नागरिकांनी, खेळाडूंनी उपस्थित राहावं. त्याच पद्धतीनं ज्यांना या ठिकाणी उपस्थित राहणे शक्य नाही अशांनी आपल्या संस्थेच्या किंवा विविध ठिकाणी हा योग दिन साजरा करावा.
जालना इथं जिल्हा क्रीडा संकुलात, नांदेड इथं पोलीस मुख्यालयाच्या कवायत मैदानावर, परभणी इथं प्रियदर्शिनी इंदिरा गांधी क्रीडा संकुलावर, हिंगोली इथं संत नामदेव पोलीस कवायत मैदानावर, लातूर इथं जिल्हा क्रीडा संकुलात, धाराशिव इथं श्री तुळजाभवानी जिल्हा क्रीडा संकुलातल्या बॅडमिंटन हॉलमध्ये, तर बीड इथं जिल्हा क्रीडा संकुलावर योग दिनाचा मुख्य कार्यक्रम होणार आहे.
सकाळच्या सत्रात होणाऱ्या या कार्यक्रमांमध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. नागरिकांनी फक्त एका दिवसापुरताच योगाभ्यास न करता दररोज योगासनं करण्याचं आवाहन माजी केंद्रीय मंत्री खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी केलं आहे.
आपल्या सर्वांना नम्र निवेदन करतो की आज तर आपण योग करतच आहात, पण प्रत्येक दिवशी किमान अर्धा तास तरी योग करण्यासाठी द्यावा. त्यामुळे आपले आरोग्य निरोगी राहील, आपले मन शांत राहील आणि आपण आपल्या व्यवसायात आणि जीवनामध्ये सुखी व्हाल.
आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं आकाशवाणी आपल्या श्रोत्यांसाठी दररोज एका आसनाची माहिती घेऊन येत आहे. आज आपण आमचे जालन्याचे वार्ताहर योगा अभ्यासक बाबासाहेब मस्के यांनी दिलेली शीर्षासनाची माहिती जाणून घेऊ.
जमिनीवरील जाड आसनावर गुडघे टेकून चवड्यावर बसावं. हातांची बोटे परस्परात गुंफून त्या आधारे मस्तक जमिनीवर ठेवावं. गुडघे सरळ करून कंबर आणि त्यानंतर पाय वर उचलावेत. शरीराचा तोल सांभाळत काही सेकंद स्थिर राहून पाय आकाशाकडे पूर्णपणे सरळ करावेत. या आसनात आपल्या क्षमतेनुसार स्थिर राहावं. त्यानंतर पाय गुडघ्यात दुमडावेत. गुडघे पोटाकडे आणून चवडे जमिनीवर टेकवावेत. काही सेकंद या स्थितीत राहून मस्तक वर उचलून चवड्यावर बसावं. त्यानंतर पाठीवर झोपून किमान 1 मिनिट विश्रांती घ्यावी. या आसनामुळे मस्तकाला रक्ताचा वाढीव रक्तपुरवठा होऊन मेंदूची कार्यक्षमता वाढते. मात्र सर्दी पडसे, उच्च रक्तदाब, डोकेदुखी, मानदुखी असल्यास तसंच ज्यांना फक्त खाली वाकल्यानंही त्रास होतो त्यांनी हे आसन करू नये.
या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत.
कुछ लोग सोचते हैं योग के लिए फ्लेक्सिबिलिटी चाहिए, लेकिन फ्लेक्सिबिलिटी तो सोच में होनी चाहिए ना। ना कोई बंधन, ना कोई बॉडी टाइप। बचपन हो या 55, व्हील चेयर हो या वर्क फ्रॉम होम, योग सबका हक है।
योग जीवन से जब जुड़ता है, एक सहज क्रिया बन जाता है, तो वो प्रतिपल उसका बेनिफिट देता रहता है।
आइए इस 21 जून हम सब हिस्सा बने अंतर्राष्ट्रीय योग दिवस का और करें स्ट्रेच एंड चिल योग के साथ।
कृषी उत्पादनाच्या खरेदी प्रक्रियेतील मध्यस्थ दूर करून नाफेड लवकरच थेट शेतकऱ्यांकडून खरेदी करणार असल्याची घोषणा केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह यांनी केली आहे. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त काल मुंबईत राष्ट्रीय परिसंवादात ते बोलत होते. शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाची योग्य किंमत मिळेल असा विश्वास शाह यांनी व्यक्त केला. ते म्हणाले,
मक्का और सभी दलहन वो नाफेड की ऐप पर किसान रजिस्टर्ड करा दे तो उसकी 100% दाल, दलहन और मक्का नाफेड एमएसपी पे खरीद लेगा और अगर बाजार में मूल्य ज्यादा है तो किसान मुक्त है वो बाजार में बेचने के लिए।
सहकार सूत्रावर आधारित विमा कंपनी तसंच 2 लाख नव्या प्राथमिक कृषी सहकारी पतसंस्था स्थापन करणार असल्याची माहितीही शहा यांनी दिली. केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या परिषदेला संबोधित केलं. दरम्यान गृहमंत्री शहा यांनी काल Maharashtra Chamber of Commerce, Industries and ॲग्रिकल्चरच्या नूतनीकृत मुख्यालयाचं तसंच सहकारी औद्योगिक वसाहतीच्या राज्यस्तरीय परिषदेचंही उद्घाटन केलं. विविध ठिकाणाहून निघालेल्या संतांच्या पालख्या पंढरपूरकडे मार्गक्रमण करत आहेत. अमळनेरच्या संत सखाराम महाराजांची पालखी काल छत्रपती संभाजीनगर इथल्या चिकलठाणा परिसरात मुक्कामी होती. ही पालखी आज टाकळीमार्गे पंढरपूरकडे प्रस्थान करेल. शेगावच्या गजानन महाराजांच्या पालखी काल परळी इथं मुक्कामी होती. पालखीचं आज दुपारी अंबाजोगाई शहरात आगमन होईल. उद्या ही पालखी लोखंडी सावरगाव मार्गे पंढरपूरकडे रवाना होईल. केंद्रीय संचार ब्युरो आणि परभणी सायकलर्सच्या वतीने सायकल वारीचं आयोजन करण्यात आलं आहे. परभणी सायकलर्स वारीचं हे सातवं वर्ष असून ही वारी परभणी ते पंढरपूर हे 300 किलोमीटरचं अंतर 2 दिवसात पार करणार आहे. लातूर इथूनही 175 जणांची सायकलवारी काल पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. या वारीत महिलांचाही समावेश आहे. क्रिकेट. कर्णधार शुभमन गिल आणि यशस्वी जयस्वालच्या शतकी खेळीच्या बळावर भारताने इंग्लंडविरुद्ध पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्याच्या पहिल्या दिवशी 3 बाद 359 धावा केल्या आहेत. KL Rahul 42 तर बी साई सुदर्शन शून्यावर तर जयस्वाल 101 धावा करून बाद झाला. कालच्या दिवसाचा खेळ थांबला तेव्हा शुभमन 127 तर ऋषभ पंत 65 धावांवर खेळत होते. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने प्रभाग रचनेच्या प्रक्रियेला सुरुवात केली आहे. महापालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी काल यासंदर्भात पाहणी केली. ही प्रभाग रचना अंतिम करून ती निवडणूक आयोगाकडे 8 जुलैपर्यंत पाठवायची आहे. दरम्यान महापालिकेनं काल जालना रस्त्यावर असलेली अनेक वर्षांपासूनची 200हून अधिक अतिक्रमणं जमीनदोस्त केली. धाराशिव जिल्ह्यात 19 जुलै रोजी हरित धाराशिव अभियान राबवण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर सर्व ग्रामपंचायतींना 1 जुलै रोजी विशेष ग्रामसभा आयोजित करण्याचे निर्देश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉ. मैनाक घोष यांनी दिले आहेत. नांदेड जिल्हा नियोजन समितीने चालू आर्थिक वर्षासाठी 815 कोटी 20 लाख रुपयांच्या तरतुदीला मंजुरी दिली, तर गेल्या वर्षातल्या सुमारे 749 कोटी रुपये खर्चाला मान्यता दिली. पालकमंत्री अतुल सावे यांच्या अध्यक्षतेखाली काल ही बैठक झाली. हवामान. नाशिक जिल्ह्यात गंगापूर, दारणा, नांदूर मधमेश्वर या धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. सध्या जायकवाडी धरणात 12,000 घनफूट प्रतिसेकंद वेगाने पाण्याची आवक सुरू आहे. येत्या 2 दिवसात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. 11वा आंतरराष्ट्रीय योग दिवस आंध्र प्रदेशात विशाखापट्टणम इथं पंतप्रधानांच्या उपस्थितीत मुख्य समारंभाचं आयोजन. पुण्यात भव्य वारकरी भक्तियोग उपक्रम, तर मराठवाड्यात सर्वत्र योगाभ्यासाची जय्यत तयारी. नाफेड शेतमालाची थेट शेतकऱ्यांकडून खरेदी करणार, केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह यांची घोषणा. आणि इंग्लंडविरुद्ध पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्याच्या पहिल्या दिवशी भारताच्या 3 बाद 359 धावा.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.